नमस्कार मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर सध्या आता कुठं आहे आणि आपल्याला कुठं पाहायला मिळेल याची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटाई चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, अलीकडंच झालेल्या दोन हिंदकेसरीच्या मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर हा पळायला आलेला नव्हता. त्याच्यामध्ये एक म्हणजे कदमवाडीकरांचं हिंदकेसरीचं मैदान आणि दुसरं म्हणजे एकसष्ट फाटा माळशिरस येथील जुनं आणि पारंपरिक असं ऐतिहासिक मैदान एकसष्ट फाटा माळशिरस या ठिकाणी झालं. पण मित्रांनो, या दोन्हीही हिंदकेसरीच्या मैदानामध्ये आपला मथुर आलेला नव्हता, त्याच्यामुळे बरेच मथुरप्रेमींची निराशा झालेली होती. पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या बिनजोड शर्यतीमध्ये आपल्याला आपला मथुर त्या ठिकाणी उपस्थित राहिला होता. त्या बिनजोडच्या मैदानामध्ये राहुलभाई पाटील यांनी बॅनर सोडून बिनजोडसाठी बॅनर सोडला होता, परंतु त्या मैदानामध्येही बिनजोडसाठी कोणतीही मथुरची बिनजोड मित्रांनो जुळलेली नव्हती. त्या ठिकाणी मथुरचा मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात आलेला होता. त्याचबरोबर मित्रांनो, बरेच जण सारखे आता कमेंट करून विचारत असतात की मथुर सध्या कुठं आहे आणि कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे, ही मथुरप्रेमी कंटिन्यू आपल्याला विचारत असतात. तेच अपडेट आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आपल्या व्हिडिओ पाहूयात. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर हा कालच घाटावरून मुंबईला रवाना झालेला आहे आणि तो सध्या मुंबईमध्ये राहुलभाई पाटील यांच्या फार्म हाऊसवर आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मथुर मुंबईमध्ये कशासाठी आला आहे, तर मित्रांनो, हा एक बॅनर तुम्ही पाहत आहात. आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण आयोजित भव्य नारळी पौर्णिमा उत्सव सोहळा दोन हजार चोवीस. याच्यामध्ये मित्रांनो प्रमुख आकर्षण म्हणून मोठा सोन्या पन्नास पन्नास, बकासूर त्रेसष्ट डबल झिरो, मथुर एक हजार एक आणि हरण्या यांचे मित्रांनो बॅनर सोडण्यात आलेले आहेत. हा भव्य नारळ पौर्णिमा उत्सव सोहळा सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता मित्रांनो होणार आहे. या सोहळ्यामध्ये मिरवणुकीसाठी आपल्याला मित्रांनो मिळालेल्या अपडेटनुसार मथुर हा या मिरवणुकीसाठी शंभर टक्के मित्रांनो हजर राहणार आहे. त्याच्यासाठीच मित्रांनो मथुर हा घाटावरून मुंबईला काल रात्रीच गेलेला आहे. तर मित्रांनो, काही दिवसानंतर मथुर आपल्याला परत घाटावरती तीन फेऱ्याच्या शर्यतीसाठी शंभर टक्के मित्रांनो दिसणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जरी आपली अपडेट आवडली असेल व आपला आपला व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.